घोषणांचा आवाज अजून मोठा पाहिजे. हर हर! प्रभू श्री रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर! सनातन वैदिक हिंदू धर्म की, सनातन वैदिक हिंदू धर्म की.
महाराष्ट्र मंदिर या अधिवेशनात सातारा जिल्ह्यात होत आहे, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, मी सुनील घनवट, मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक आणि हिंदू जनजागृती समितीचा महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. आज सातारा या ठिकाणी वेद भवनला सातारा जिल्ह्यातले सर्व मंदिर विश्वस्त, पुरोहित, पुजारी, मंदिर क्षेत्रात कार्य करणारे ऍडव्होकेट्स या सर्वांचं एक दिवसाची मंदिर परिषद आयोजित केलेली आहे. प्रामुख्याने मंदिरांचं सरकारीकरण रोखणं, मंदिरांचं सुव्यवस्थापन, मंदिरांचं आपापसातलं समन्वय, मंदिरांची सुरक्षा आणि मंदिरं ही सनातन धर्म प्रचाराची केंद्र झाली पाहिजेत, या पंचसूत्रीच्या आधारे विविध विषय, परिसंवाद, चर्चासत्र आणि मार्गदर्शन या आजच्या मंदिर परिषदेमध्ये सर्वांना करण्यात आली. महत्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी वकफ बोर्डच्या माध्यमातून ज्या हिंदूंच्या मंदिरांच्या जागा बळकावल्या जात आहेत, त्यांना नोटिसा दिल्या जात आहेत. अनेक मंदिरांच्या जागेवरती अवैधरित्या अनाधिकृत पद्धतीने जमिनी हडपण्याचं षडयंत्र सुरू आहे. आज महाराष्ट्रातल्या अनेक मंदिरांच्या, सार्वजनिक मंदिरांच्या जागा ज्या आहेत, तहसीलदार असेल, महसूल अधिकारी असतील, काही बिल्डर लॉबी आहे, यांच्या संगनमताने कोट्यावधी रुपयांच्या जमिनींचं अगदी अल्प मूल्य देऊन त्या विकण्याचे आदेश काढले जात आहेत. आम्ही अमरावतीमध्ये त्या ठिकाणचं सोमेश्वर महादेव संस्थाने त्याचं एक प्रकरण उघड केलं पाच पन्नास कोटी रुपयांची किंमत असलेली मंदिराची जमीन केवळ नऊशे साठ रुपयाप्रमाणे विकण्याचा घाट त्या ठिकाणच्या तहसीलदाराने घातलेला होता. अशाच प्रकारे पश्चिम महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात देखील अनेक मंदिरांच्या जमिनी त्याच्यावर अवैध हस्तांतर जे अवैध कब्जा केलेला आहे त्याच्यातून त्या मुक्त करण्यात याव्यात. मंदिरांमध्ये मंदिरांचं पावित्र्य राखलं जावं यासाठी वस्त्रसंहिता म्हणजे ड्रेस कोड लागू करण्यात यावा आणि मंदिरांचं संघटन होऊन आपल्या सर्व मागण्या शासन दरबारी कराव्यात या उद्देशाने आजची ही मंदिर परिषद आयोजित करण्यात आलेली होती. त्याचबरोबर आज कुठलंही सेक्युलर सरकार एकही मस्जिद ताब्यात घेत नाही, एकही मदरसा ताब्यात घेत नाही, एकही चर्च ताब्यात घेत नाही. मग हिंदूंचीच मंदिरं सरकारच्या नियंत्रणात का? आज देशभरातली साडेचार लाख मंदिरं ही सरकारनं नियंत्रणात घेतलेली आहेत. ती सर्व मंदिरं सरकार मुक्त होऊन भक्तांच्या पुन्हा एकदा ताब्यात दिली गेली पाहिजेत ही मागणी आजच्या या मंदिर परिषदेतनं करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंदिरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मंदिरांचा उत्सव असेल, मंदिरातल्या गर्दींचं नियोजन असेल, मंदिरातलं सुव्यवस्थापन असेल, अशा विविध विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मंदिरांना चॅरिटी कमिशनर ऑफिसकडनं येणाऱ्या अडचणी, आज चेंज रिपोर्ट जर घ्यायचा असेल तर दोन दोन वर्ष वाट पाहावी लागते. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी सुटाव्यात, संघटितपणे प्रयत्न व्हावेत, एक दबाव गट तयार व्हावा या उद्देशाने ही मंदिर परिषद आयोजित करण्यात आलेली होती. आणि शासनाकडे सुद्धा आमची मागणी आहे की जमिनी हडपणारा एक अँटी लँड ग्रॅबिंग ऍक्ट हा कायदा तत्काळ महाराष्ट्रात लागू करण्यात यावा. गुजरात असेल, ओडिसा असेल, आसाम असेल, कर्नाटक असेल, या राज्यांमध्ये जर कोणी मंदिरांची जमीन बळकावली तर पंधरा पंधरा वर्षाची क्रिमिनल प्रोसेसनुसार त्याच्यावर कारवाई केली जाते, पंधरा वर्षे शिक्षा केली जाते. परंतु महाराष्ट्रात अशा प्रकारे मंदिरांच्या जागा बळकावणाऱ्यांच्या विषयी कुठलाही कायदा नाही, सिव्हिल ऍक्ट प्रमाणे कारवाई केली जाते. अशा प्रकारचा कायदा या ठिकाणी करण्यात यावा. त्याचबरोबर कोकण पट्ट्यामध्ये मंदिरांच्या जमिनी, देवराहाटीच्या आणि गावराहाटीच्या जमिनी ही सरकारनं परस्पर सातबाऱ्यामध्ये उजार उतार्यांवरती बदल करून देवस्थानच्या जमिनी त्याच्यावरती सरकार किंवा शासन असं लावलेलं आहे. अशा जमिनी जवळजवळ तेवीस हजार एकर जमिनी आहेत. या सर्व जमिनींवरती शासन जो सातबाऱ्यावर लावलेला आहे ते तत्काळ काढून पुन्हा देवस्थानाचं नाव लावण्यात यावं, अशा विविध मागण्यांसाठी मंदिर परिषद आहे. आणि या मंदिर परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रभरामध्ये, कर्नाटकामध्ये, गोव्यामध्ये अशा विविध राज्यांमध्ये पंधरा हजाराहून अधिक मंदिरांचं संघटन झालंय आणि सरकारनं या गोष्टीची दखल घ्यावी आणि तत्काळ या संदर्भातल्या मागण्या पूर्ण कराव्यात.